नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. माझा दोन महिन्यांचा पगार आव्हाडांना द्या, चेक तयार, आमदार मिटकरींचं दुसरं चॅलेंज काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर अजित पवार यांनाच मूळ पक्ष आणि चिन्ह देण्यात आले. त्यानंतर शरद पवार यांनी पक्षाची घोषणा करत चिन्हही मिळवले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला तुतारी हे नवे निवडणूक चिन्ह मिळाले. निवडणूक आयोगाने बावीस फेब्रुवारी रोजी हे चिन्ह पक्षाला बहाल केले. या तुतारी चिन्हाचा लॉन्चिंग सोहळा शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत रायगडावर साजरा झाला. मात्र या तुतारीहून आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार अमोल मिटकरी यांच्यात चांगलंच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर शरद पवारांकडून जितेंद्र आव्हाड हे खिंड लढवत आहेत, तर अजित पवारांकडून अमोल मिटकरी हे त्यांच्या स्टाईलने राष्ट्रवादी शरद पवार गटावर टीका करत आहेत. त्यातून मिटकरी आणि आव्हाड यांच्यात चांगलंच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर शरद पवार गटाचे नेते प्रतिक्रिया देत आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील तुतारी वाजवा आणि गाडा गद्दारी असं म्हणत कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे. त्यावर आमदार मिटकरी यांनी आव्हाड यांना चॅलेंज दिलं होतं. जितेंद्र आव्हाड यांनी तुतारी वाजवून दाखवावी, एक लाख रुपयाचं बक्षीस देणार असं मिटकरी यांनी म्हटलं. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रायगडावरील तुतारी चिन्हाच्या अनावरण सोहळ्यात तुतारी वाजवून दाखवली. त्यानंतर अमोल मिटकरींनी आता चॅलेंज पूर्ण करावी अशी मागणी होऊ लागली. त्यावर अमोल मिटकरी यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन चेक दाखवत भूमिका मांडली. रायगडावरील आव्हाड यांच्या तरतुदी तुतारी वादनावर बोलताना जितेंद्र आव्हाड यांचं पोट पुढं आलं आहे. मागचे तुतारी वादक तुतारी वाजवत आहेत. आव्हाड यांनी माझं चॅलेंज स्वीकारलं असेल तर मी पण माझ्या उत्तराला तयार आहे. माझा एक लाख रुपयाचा चेक त्यांच्या नावे तयार आहे. महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सव्वीस तारखेपासून मुंबईत विधान भवनात पार पडत आहे. त्यांनी पहिल्या दिवशी स्वतः तुतारी आणावी, पत्रकारासमोर ती वाजवावी आणि हा एक लाख रुपयांचा माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याकडून, ज्याला अजित पवार यांनी पन्नास हजार रुपये महिन्यावर ठेवल्याचं जितेंद्र आव्हाड म्हणतात, त्यांनी माझ्या दोन महिन्याचा पगार घेऊन जावा असा अमोल मिटकरी यांनी म्हटलं आहे. दरम्यान आता सोशल मीडियावरती मिटकरी यांनी लिहिलेला चेक व्हायरल होत असून यात काही जण मिटकरींची हुशारी समजतात तर काही जण मिटकरींना नीट चेक लिहिताही येत नाही असे म्हणतात, कारण मिटकरींनी चेकच्या रकमेच्या जागी नाव आणि नावाच्या जागी रक्कम लिहिलेली आहे. तर मित्रांनो, जितेंद्र आव्हाड आणि आमदार मिटकरी हे सध्या एकमेकांना ट्रोल करतायत, तर त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.